बघू शकता तुम्ही, हा असा कपडा घ्यायचा, वेस्ट कोणताही साडीचा कोणताही कपडा चालतो, जो तुमच्या वापरात नसेल तो कपडा घ्यायचा, म्हणजे हा कपडा आपला आतमध्ये दबल्यात जाणार आहे. त्यानंतर जी आपली मशीनची कतरण उचलेली असते ती आपण टाकून न देता याचा आपण असा वापर करू. तर मी एक पट्टी कट केलेली आहे, याच पट्टीच्या मापाने आपण अशा पट्ट्या कट करणार आहोत. तुम्हाला कमी जास्त हवं तर त्यानुसार तुम्ही करू शकता. मला थोड्या मोठ्या साईजच्या लागत होत्या, त्यामुळे थोड्या मोठ्या साईजच्याच कट करते. तर अशा पट्ट्या मी कट करून घेतल्या, म्हणजे अशा पट्ट्या ह्या डबल डबल कलरच्या पाहिजे. हे बघा, अशा दोन दोन पट्ट्या मी कट करून घेतल्या. आता यामध्ये आपण अशी छोटी छोटी कतरण टाकून देऊ, अशी अशी कतरण टाकून देऊ आणि याला चार इकडून बंद करून घेऊ. या साईडला, या साईडला, या साईडला, या तिन्ही साईडला, एक साईड तर आपली बंदच आहे, तिन्ही साईडला आपण शिलाई मारून घेऊ. चला तर मी आता शिलाई मारते. अगोदर असं पॅक करून घ्यायचं. नंतर ही बाजू सरळ करून घ्यायची, अशी अशी नोक काढून घ्यायची, हाताने नोक काढून घ्यायची. शिलाईच्यात आपण हे कपडे भरून टाकू. याला पण असं पॅक करून टाकू. आता हे चारही साईडला शिलाई मारून घ्यायच्या. आता मी इथं शिलाई मारून घेतल्या आणि नंतर ह्या अशा आडव्या ठेवून एकमेकांना असं जोडून घ्यायच्या.
सगळ्याला अशा लावून घ्यायच्या पट्ट्या, कलर चेंज करून पट्ट्या लावून घ्यायच्या अशा. मी आता या पट्ट्या लावून घेते. अशा पद्धतीने मी ह्या पट्ट्या जोडून घेतलेल्या आहेत. आता साईडनं आपण एक पट्टी अटॅच करू याला या प्रकारची. आता मी इथे पट्टी अटॅच करून घेते.